जर एका महिलेनं ठरवलं की कितीही जीवनात अडथळे येऊ देत, व्यवसायात अडथळे येऊ देत, शिक्षणात अडथळे येऊ देत, पण आपण आपली जिद्द सोडायची नाही, तर हे खरोखर शिकण्यासारखं आहे बालगाव येथील महानंदा खेडकर मॅडमकडून. साधारण चार महिन्यापूर्वी एच एस डब्ल्यू परिवाराचा हिस्सा झालेल्या महानंदा खेडकर यांची खरोखर ही गोष्ट वाखाणण्यासारखी आहे. अतिशय गरीब परिस्थितीतून त्यांनी स्वतःचं अत्यंत मोठं स्थान आता निर्माण केलेलं आहे. स्वतः टेलरिंग बिझनेसमधून आज एम्ब्रोप्रिनियर होताना त्यांना प्रचंड आनंद होत आहे. तर पाहूया त्यांची ही वाटचाल कशी चालू आहे.
माझं नाव महानंदा संजय खेडकर, मुक्काम पोस्ट बालगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. माझ्या शॉपचं नाव श्रेया टेलर्स आणि मी इथे दहा पंधरा वर्ष झालं शिलाई काम करते. मी H S W five G हे कं हे मशीन यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर हे रील्स बघताना मला दिसले. एक वर्षाच्या पाठीमागण्यापासून मी हा मशीन घ्यायची अपेक्षा होते, पण कसं घ्यायचं कसं नाही त्याचा थोडाफार प्रयत्न करत होते. त्यानंतर मी अ, अगोदरपासून एस व्ही ताम्हणकर यांचे मी कस्टमर असल्यामुळं त्यांची मी मदत घेतली. दादा, तुमच्याकडे हे H S W five G machine मिळते का? तर दादा म्हणले हो. मग रेट विचारलं, दादा रेट एक दोन तीन प्रकारचे सांगितले, ते मला आवडली, घ्यायची अपेक्षा होते, पण एवढा अमाऊंट कुठून घ्यायचं हा विषय मला पडला. नंतर मी बँक लोन केला. बँक लोन माझं सक्सेस झालं एक महिन्यात. नंतर दादांना भेटले, माझं बँक लोन झाले, दादा मला हा मशीन ऑनलाईन करा. दादांनी ऑनलाईन केले. नंतर ते आठ दिवसात मला ऑनलाईन घरी पोच झाले. नंतर ते पोच झाल्यानंतर कस्टमर मला ते ट्रेनिंग द्यायसाठी दोन दादा आले, ते ते पण खूप छान शिकवले त्या त्या मशीनबद्दल मला. ते मे त्या मशीनची डिझाईन, टीचिंग वगैरे खूप छान आ- सगळ्यांना आवडले आणि मला तरी खूपच आवडले. त्या दादांचा खूप खूप मी आभारी मानते आणि जे ट्रेनिंग द्यायला आले त्यांचं पण मी खूप आभारी मानते. जे मशीन घेतल्यानंतर माझे हप्ते वगैरे सगळे व्यवस्थित चालू झाले, कुठं न अडथळा, सगळं पूर्णपणे व्यवस्थित चालू झाले. मग कस्टमर पण खूप छान म्हणाले की हा मशीन घेतल्याबद्दल तुम्हाला काहीतरी फायदा झाला आणि त्याची डिझाईन आम्हाला खूपच आवडली, अजून पुढं काय करताय ह्याच्यापेक्षा बघा, अशी अपेक्षा आहे अजून लोकांची. पण माझं एकच आहे, ह्याच्यावरच पुढं जायचं अजून. कारण अगोदर डिझाईन करायचं म्हणलं तर आम्हाला सगळं साहित्य विकत आणायला लागणार साध्या मशीनला. मग त्याची design H S W five G ह्या मशीनसारखं त्याच्यावर डिझाईन होत नव्हती. ह्या ह्याच्यावर मला त्या मशीनवर एक दोन ब्लाऊज शिवण्यापेक्षा ह्याच्यावर तीन तीन ब्लाऊज किंवा चार ब्लाऊज जास्त होत्यात आणि त्याच्यासारखं ह्याच्या ब्लाऊज ब्लाऊजचा जर फिनिशिंग जास्त असल्यामुळे ते कस्टमरना जास्त आवडले. आणि ज्यावेळेस मला चोवीस वर्ष झाले, माझे मिस्टर एक्सपायर झाले, माझी दोन मुलं, कारण लहानपणापासून माझ्या मुलांना कसं वाढवायचं, कसं पुढं न्यायचं हे मला खूप अवघड पडलेलं. त्यानंतर एक दहा पंधरा वर्ष असंच दहा वर्ष निघून गेले, त्यातून हा मिशन घेतले मी. मिशनवरनं पुढं मला असं वाटायला त्या मुलांचा खर्च तरी माझ्या ह्या मिशनवर भा म्हणजे पुढं काहीतरी सप सपोर्ट लागते मला, म्हणजे सा आधारच मिळाला हा मिशन घेतल्याबद्दल. माझी परिस्थिती सांगायचं म्हणलं तर खूपच गंभीर आहे. त्यातनं हा मिशन घेतले मी खरं म्हणजे त्या ताम्हणकर दादांनी मला जरा खूप असं झालं, काही ताई तुम्ही भिवू नका, मी आहे तुमच्या पाठीशी, कुठं अडचण येईल तिथं मी सपोर्ट करेन तुम्हाला किंवा आधार देईन, तुम्ही फक्त हे मिशन घ्या. आणि बाकीचे कोणी पण असलं तर त्यांना पण सांगा की हा मिशन घ्या गोरगरिबांना, कारण हे घेतलं तर काही तोटा होणार नाही, थोडंफार जास्त फायदाच होऊ शकेल पण तोटा काही होणार नाही. त्या ह्याच्यानं मी घेतले, पण मलाच एवढं मी सगळ्यांना घ्या घ्या म्हणते, पण मलाच घ्यायची अपेक्षा नव्हती. एक वर्ष झालं मी घ्यायचं म्हणून ठरवलं होतं पण झालं नव्हतं, तरी मी घ्यायचं माझ्या मनात जिद्द होती की घ्यायचं, काही होऊ दे पण घ्यायचं म्हणून मी घेतले. आणि बाकीच्या कस्टमरना पण मी असं सांगते की तुम्ही पण घ्या मिशन आणि तुम्हाला पण पुढं काहीतरी जरा थोडीफार का नाही जास्तच आधार मिळेल ह्या मशीनबद्दल. जर आपल्याला ह्या मशीनबद्दल काहीतरी टेक्निकल विषय म्हणा, बाकीचं कुठल्या विषयी म्हणा किंवा प्रॉब्लेम काहीतरी मशीनबद्दल झालं की आपण थोडंफार असला तर व्हिडिओ कॉल करून सॉल्व्ह करू शकला तर ठीक आहे, नाही शक्यतो झाला तर एक दोन दिवसात दादा स्वतः कस्टमर कोणाला तरी पाठवतील आपल्याला त्याच्याबद्दल माहिती मिळायला आणि ते आपल्याला सॉल्व्ह करून पण देतील. ह्याची आम्हाला काहीच भीती नाही की आपण मशीन बंद पडली कसं करायचं म्हणून, ते दादा आम्हाला पूर्णपणे सपोर्ट देतात.
तर आपण पाहिलं बालगावसारख्या छोट्या गावामध्ये कशा पद्धतीनं महानंदा खेडकर यांनी स्वतःचा उद्योग चालू केलेला आहे. अत्यंत गरीब परिस्थितीमधून जर या महिलेनं इतक्या मोठ्या प्रमाणात मोठी झेप घेऊन जर काम करत असेल तर तुम्ही नक्कीच मागे राहणार नाही. एच एस डब्ल्यू परिवाराचा आपणही भाग होण्यासाठी त्वरित आम्हाला संपर्क साधा. एस व्ही ताम्हणकर, मारुती चौक, सांगली आणि माणिकबाग, पुणे.